या एकनाथ शिंदे नावाच्या माणसाची लायकीच नाही मुख्यमंत्री पदावर राहायची. या माणसाला या maharashtra चं सामाजिक स्तरीकरण माहीत नाही. या एकनाथ शिंदे नावाच्या माणसानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर शपथ घेतली, पण त्याच शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या जीवावरती या maharashtra मधलं मराठी साम्राज्य, हिंदवी स्वराज्य म्हणा, सुराज्य म्हणा, हे उभं केलं होतं ह्या 18 पगड जातीच्या जीवावरती. छत्रपती शिवरायांसाठी प्राणाची बाजी लावणारा जीवा महाले, शिवा काशीद, मदारी मेहत्तर, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे ही माणसं कोण होती? आणि मग या एकनाथ शिंदेला जर शिवाजी महाराजांच्या समोर जर नतमस्तक होत असतील तर मला वाटतं हा शिवरायांच्या विचाराचा सुद्धा घोर अपमान या एकनाथ शिंदेनं केलाय. ज्या पद्धतीनं गुवाहाटीला पहाटेचं जाऊन त्यांनी शपथविधी घेतला, पहाटेच्या गोष्टी रात्रीच्या गोष्टी कोण करतात हो? रात्रीच्या 2 नंबरच्या गोष्टी असतात ना, त्या रात्री घडतात. अरे जे सत्य असतं, जे ढळढळीत असतं, जे घटनात्मक असतं, जे या maharashtra तल्या तमाम 12 करोड जनतेच्या हिताचं असतं, ते दिवसा होतं, दिवसा उजेडी होतं, सर्वांच्या समक्ष होतं, मीडियाच्या समोर होतं, जनतेच्या समोर होतं. अरे रात्री बेरात्री लपून छपून अशा पद्धतीचं वर्तन करता, अशा पद्धतीचे अध्यादेश काढता, अशा पद्धतीचं वर्तन एका पुरोगामी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं रात्रंदिवस घोषणा देणाऱ्या मुख्यमंत्र्यानं करावं, हे मला वाटतंय या maharashtra मधल्या अर्ध्या लोकसंख्येचा अपमान करणारं हे कर्तव्य आहे. maharashtra च्या विधानसभेमध्ये जे जे ओबीसी बसलेले आहेत, maharashtra च्या वरिष्ठ सभागृहामध्ये जे जे ओबीसी नेते आहेत, देशाच्या संसदेमध्ये जेवढे म्हणून लोकप्रतिनिधी आहेत, अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. या ओबीसी विजयंतीच्या घरामध्ये येता तुम्ही, त्यांच्या पोत्यावरती बसता, त्यांना म्हणता नाही तुमचं आम्हाला मत मिळालं पाहिजे. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण तुम्ही केलं नाही. तुम्ही मूग गिळून गप बसला, तुम्ही झुंडशाहीला घाबरला, तुम्ही सामाजिक न्यायाच्या बाजूने उभं राहिला नाही, तुम्ही या maharashtra मधल्या सामाजिकदृष्ट्या मागास लोकांच्या बाजूने उभा राहिला नाही. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, या maharashtra मध्ये आम्ही क्रांती घडवू. ज्या maharashtra मधून फुले शाहू आंबेडकरांचा विचार या देशामध्ये गेला, संविधान गेलं, समानतेचं तत्व गेलं, त्याच maharashtra मध्ये आम्हाला परत एकदा या देशामध्ये, या देशाचा अमृतकाल सुरू असताना या maharashtra मधून ओबीसी विजयंतीच्या हक्कांचा, अधिकारांचा एल्गार या maharashtra मधूनच त्या एल्गाराची सुरुवात होईल. या maharashtra मधल्या प्रत्येक रुलिंग पार्टीला म्हणजे जबाबदार पक्षाला जर असं वाटत असेल तर या पक्षाने ओबीसी विजयंतीच्या दारात मत मागायला इथून पुढच्या कालावधीमध्ये यायचं नाही. हे मी असं का सांगतोय? अरे या पक्षांना ओबीसी विजयंतीच्या मताची कदर नाही. अरे 50-60% लोकसंख्या ओबीसी विजयंतीची आहे. करा इम्पेरिकल डाटा गोळा, अरे करा एकदा जात निहाय सेन्सस, दूध का दूध और पाणी का पाणी होऊ द्या. तुम्हाला जर मराठा समाजाच्या मताची भीती वाटत असेल तर या maharashtra मधल्या ओबीसी विजयंतीच्या मताचा सुद्धा इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही आमचं उपद्रव मूल्य या शासनाला आणि आमच्या हक्क अधिकाराच्या आड येणाऱ्या प्रत्येक पक्षाला, प्रत्येक आमदाराला, प्रत्येक खासदाराला, प्रत्येक लोकप्रतिनिधीला जरांगे पाटलांचं प्राथमिक अवस्थेतलं आंदोलन या maharashtraतल्या तमाम लोकांना भावणारं होतं. या maharashtraतल्या ओबीसी विजयंतींनी मराठा समाजाच्या आरक्षणाला कधीही विरोध केलेला नव्हता. पण ज्या दिवशी हेच जरांगे पाटील आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे असं ज्या दिवसापासून म्हणायला लागले, आता जर हे कालचा जर अध्यादेश मान्य करायचा म्हटलं आणि कुणब्याचं सरसकट सर्टिफिकेट जर इथं मिळणार असेल तर हेच जरांगे पाटील या maharashtraच्या आराध्य दैवत असणाऱ्या आमच्या छत्रपती शिवरायांचे वंशज संभाजी महाराज आणि उदयनराजे यांना सगळे सोयरे म्हणून कुणब्याचं सर्टिफिकेट देणार आहे का? आमच्या रामराजे निंबाळकरांना देणार आहे का? या maharashtraतल्या सरदार वतनदारांना देणार आहे का? त्यांची काय भूमिका आहे या maharashtraमध्ये? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, ज्या शाहू राजांनी या maharashtraमधल्या समतेचा संदेश maharashtraला दिला, या maharashtraमधल्या सामाजिकदृष्ट्या मागास लोकांना विकासाच्या प्रक्रियेमध्ये घेण्याचा प्रयत्न केला, समतेचा संदेश दिला, त्याच maharashtraमध्ये माझ्या या छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज त्यांना हे जरांगे हे कुणब्याचं सर्टिफिकेट देणार आहेत का? त्यांचं काय मत आहे? त्यांनी पुढे येऊन या रयतेच्या राज्यासमोर, या रयतेसमोर, या संभाजी महाराजांनी, या उदयन महाराजांनी, जेवढे जेवढे म्हणून महाराज आहेत यांनी पुढे येऊन सांगावं, हे छत्रपती शिवाजी महाराजांची रयत आहे, यांना सामाजिक न्याय तुम्हाला आम्हाला द्यायचा आहे. अरे आमच्या तंबूमध्ये तुम्ही घुसणार, अरे आमच्या तंबूच्या खुट्ट्या, आमच्या तंबूच्या आडीमेडी, आमचा तंबू राहील का? तुमचं प्रतिनिधित्व कुठं नाही तुम्ही maharashtraला सांगा. तुमचं प्रतिनिधित्व maharashtraच्या विधानसभेत नाही, तुमचं प्रतिनिधित्व देशाच्या लोकसभेत नाही, तुमचं प्रतिनिधित्व शिक्षण नोकऱ्यामध्ये नाही, तुमचं प्रतिनिधित्व या maharashtraच्या कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये नाही, तुमचं प्रतिनिधित्व कारखानदारीमध्ये नाही, तुमचं प्रतिनिधित्व चिलिंग प्लांटमध्ये नाही, तुमचं प्रतिनिधित्व कुठं नाही. हे एकदा या जरांगे सारख्या खुळचट माणसानं या maharashtraला एकदा समजावून सांगावं. आम्ही ओबीसी निश्चित जरांगेचं स्वागत करू, त्यांच्या गळ्यामध्ये आम्ही स्वतःहून हार घालू. आमचा कुठला पक्ष, आमची कुठली पार्टी, आमचे कुठले आमदार खासदार आम्हाला माहीत नाहीत. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक न्यायाच्या तत्वासाठी या ओबीसीच्या रिझर्वेशनसाठी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. जरा जर लाज आणि चाड आणि अक्कल असेल तर ओबीसी मधले जेवढे जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत त्या सगळ्या लोकांनी पहिले आपल्या पदाचा राजीनामा द्या आणि रस्त्यावरती या ओबीसी विजयंतीच्या हक्कासाठी उतरा. या मायक्रो OBC, major OBC या सगळ्या लोकांना एकत्र घ्या आणि या maharashtraमधल्या आपल्या संविधानिक अधिकाराविषयी इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला जागं राहावं लागेल आणि या maharashtraमध्ये एक एल्गार पुकारावा लागेल की ॲक्शनला रिॲक्शन आहे, हे मी तुम्हाला सांगेन. आणि इथून पुढच्या ओबीसींना आपण चळवळीला सिद्ध व्हायचं आहे, एकत्र यायचं आहे. रात्री 12ला जरी मीटिंग बोलवली तर तुम्ही उपस्थित राहायचं आहे. अशा पद्धतीचं मी आव्हान या maharashtraमधल्या ओबीसी विजयंतीला करेन.
तर मंडळी, हे होते लक्ष्मण हाके. काही दिवसांपूर्वी जरांगे तू कोर्टात येच, दूध का दूध पाणी का पाणी होईल असा इशारा जरांगे पाटलांना हाकेंनी दिलेला होता. तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ देत असं लक्ष्मण हाके म्हणाले होते. ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हालाही नाईलाजाने याचिका दाखल करून हे आरक्षण रद्द करावं लागेल असं मनोज जरांगे पाटील म्हणाले होते. आणि असा दावा करणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य लक्ष्मण हाके यांनी जोरदार हल्लाबोल आता केलेला आहे. मनोज जरांगे तू कोर्टात येच, एकदा दूध का दूध पाणी का पाणी होईल असं लक्ष्मण हाके म्हणालेले आहेत. आणि त्याच धर्तीवरती त्यांना प्रचंड धमक्या ह्या देण्यात आलेल्या होत्या, त्याचा उल्लेख त्यांनी केला आहे. मनोज जरांगे यांनी ओबीसी समाजाला दिलेलं चॅलेंज आज काही वृत्तवाहिन्यांवर पाहण्यात आलं. मनोज जरांगे म्हणतात की आमच्या आरक्षणाला जर तुम्ही विरोध केला तर आम्ही ओबीसीचं आरक्षण न्यायालयात चॅलेंज करू. आणि अशा पद्धतीचं चॅलेंज केल्यानंतर लक्ष्मण हाकेंनी कोर्टात येण्याची भाषा केली होती आणि त्यावरतून लक्ष्मण हाके यांना मराठा समाजातील काही तरुणांकडनं मॅसेजेस गेलेले आहेत, काही धमक्यांचे फोन गेलेले आहेत, जीवे मारण्याच्या धमक्या देखील देण्यात आलेल्या आहेत असं लक्ष्मण हाके त्यांनी त्यांच्या व्हिडिओमधनं आपल्याला सांगितलेलं आहे. पण उद्या ओबीसी एल्गार महासभा ही अहमदनगरमध्ये पार पडते आणि अहमदनगरला राज्यातील प्रमुख ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ हे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यांची सभा, त्यांचं भाषण हे प्रमुख भाषण असणार आहे आणि या दरम्यान लक्ष्मण हाके हे देखील येणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून लक्ष्मण हाके यांच्यावरती टीकेची झोड उठवली जाते, परंतु लक्ष्मण हाके हे ओबीसीच्या न्यायासाठी, हक्कासाठी आणि गोरगरिबांसाठी आपण लढणार, कुठल्याही दबावाला आपण बळी पडणार नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी नुकतंच काही वेळापूर्वी दिलेली आहे. तर मंडळी, तुझ्याकडून ती अवकातच नाही, त्यामुळे तू कोर्टात येच असंही खोटेडेपणा करून तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन करून घुसखोरी करत आहात, खोटेडेपणा केलेला आहे असं लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगेंना म्हटलं होतं आणि त्यावरून प्रचंड संताप व्यक्त करण्यात आलेला होता. मराठा समाजातील काही तरुणांनी हाकेंना शिवीगाळ केल्याचं देखील बघायला ऐकायला मिळालं होतं. तशा कॉल रेकॉर्डिंगसुद्धा व्हायरल झालेल्या होत्या. ते पुढे म्हणाल्यात की मुख्यमंत्र्यांनी संविधानिक पदावर राहून सुद्धा आणि महाराष्ट्राचा संपूर्ण समाजाचं दायित्व मुख्यमंत्र्याकडे असताना सुद्धा कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेचं उल्लंघन केलेलं आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना हे अपेक्षितच नव्हतं. त्यामुळे मनोज जरांगे आपण कोर्टात अवश्य भेटू, आम्ही संविधानाची भाषा बोलतोय, सामाजिक न्यायाची भाषा बोलतोय, आम्ही कायद्याची भाषा बोलतोय. या व्यवस्थेमध्ये हजारो वर्ष सामाजिक न्याय नाकारलेल्या वंचित समूह घटकांची भाषा आम्ही बोलतोय.
कोर्टात आपण जरूर भेटू. एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. जरांगे तुमचं स्वागत आहे, तुम्ही या, असं हाके म्हणाले होते आणि त्यावरती प्रचंड वादंग maharashtra त पाहायला मिळाला. उद्या दिनांक 3 फेब्रुवारी रोजी अहमदनगर येथे ओबीसी एल्गार महासभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निर्णयाच्या विरोधात ही सभा होणार आहे. निर्णय आल्यानंतर ही पहिलीच ऐतिहासिक सभा असणार आहे आणि लाखोंच्या संख्येने ओबीसी समाज एकवटेल अशी आशा आयोजकांनी व्यक्त केलेली आहे. त्यात आता लक्ष्मण हाके तू सभेला येच, तुझ्या गाड्या फोडू, तुला जिवंत मारू अशा धमक्या देण्याचा एक व्हिडिओ लक्ष्मण हाके यांनी त्यांच्या अकाउंटवरनं पोस्ट केलेला आहे. तोच व्हिडिओ आपण सुरुवातीला पाहिलेला आहे आणि त्याच दरम्यान आता उद्या लक्ष्मण हाके हे अहमदनगरला वाजत गाजत येणार असं देखील त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. त्यांनी अत्यंत खुमासदार शैलीत या प्रश्नाचं उत्तर दिलं. तर मंडळी, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाज मुंबईत गेला असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मला कोणताही राजकीय वारसा नाही आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालं आहे. आरक्षणाचा लढा आम्ही गोदापट्ट्यातून सुरू केला होता. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना हे आंदोलन मी सुरू केलं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्याशी वार्तालाप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळेस ते बोलत होते. पुढे मनोज जरांगे पाटील म्हणाले की अंतरवाली सराटीत शांततेत आंदोलन सुरू केलं, त्यावेळी अचानक आमच्यावरती हल्ला करण्यात आला. आदल्या रात्री पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी येऊन गेले होते. त्यांनी विनंती केल्यानंतर आपण गर्दी कमी केली होती. त्यानंतर हजारो पोलीस आंदोलनस्थळी आले. त्यातले काही पोलीस लोकांमध्ये जाऊन धक्काबुक्की करायला लागले. त्यानंतर माईकची वायर कट करण्यात आली. नंतर एकाकी पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला. इतकं निर्दयी सरकार आम्ही कधी पाहिलं नव्हतं. भुजबळांनी आरक्षणाचं राजकारण करू नये असं देखील ते यावेळेस म्हणाले. कुणाचं वाटोळं करून आम्हाला मोठं व्हायचं नाहीये. भुजबळांनी विनाकारण अशा प्रकारचं आव्हान देऊ नये. भुजबळ आरक्षण मुद्द्यावरून राजकारण करतायत असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आमच्या नोंदी सापडल्या तरी म्हणतात आम्ही मागच्या दारातून आलो. आता नोंदी सापडलेल्यांना नोंदी चॅलेंज होऊ शकत नाही. भुजबळांनी धनगर आरक्षणाबद्दल भूमिका अजून स्पष्ट केलेली नाही असा टोला देखील यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी लावला. ते पुणे येथे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.